सार्वजनिक गणेश उत्सवानिमित्त खासदार निलेश लंके यांच्या हस्ते नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपतीची आरती करण्यात आली. आज दुपारी 12 वाजता श्री विशाल गणपती मंदिरात लंके यांच्या हस्ते आरती करण्यात आली. राज्य व देशातील शेतकरी तसेच सर्व जनतेला गणराया सुखी समाधानी राहू दे अशी प्रार्थना करत राज्य सरकारला सद्बुद्धी मिळो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
आज गणेश उत्सव आणि त्यानिमित्ताने पावन गणपती विशाल गणपतीचे आज या ठिकाणी मनोभावे पूजा केली, आरती केली आणि गणरायाला प्रार्थना केली की माझ्या शेतकरी बांधव असो या महाराष्ट्रातील पूर्ण देशातील तमाम जनतेला सुखी समाधानी ठेवू. त्याचबरोबरीने जे जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे त्यांची काहीतरी तब्येतसुद्धा खालावत चाललेली आहे. तर मी सरकारला गणरायाला प्रार्थना केली की सरकारला सद्बुद्धी येवो आणि त्यांचं उपोषणसुद्धा लवकरात लवकर सुटावं ही सुद्धा गणरायाला प्रार्थना केली. आणि या महाराष्ट्राला या देशाला गुण्या गोविंदाने नांदला पाहिजे, कारण या सरकारच्या कालखंडामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक केलं जातं, ते सुद्धा कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हीच या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करून गणरायाला प्रार्थना केली. शेवट सरकारने नोटीस बजावणे ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आता ठोस निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल काल परवा आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट आहे की तमिळनाडू सरकारने ज्या पद्धतीने आरक्षणाची मर्यादा वाढवली ती आरक्षणाची मर्यादा वाढवून आरक्षण दिलं पाहिजे. वास्तविक पाहता एखाद्याच्या ताटातलं घेऊन दुसऱ्याला वाढण्यापेक्षा त्याची मर्यादाच वाढवली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा केंद्र सरकार तुमचंच आहे, राज्य सरकार पण तुमचंच आहे. तुम्ही केंद्र सरकारला त्या ठिकाणी त्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे आणि आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे. आरक्षणाची मर्यादा वाढवली तर हा तेढा संपणार आहे.